तनिषाची तब्येत नाही आहे बरोबर, तर तनिषा जात आहे दवाखान्यामध्ये. तिचे पप्पा नेत आहे तिला, कारण तिला थोडी सर्दी आलेली आहे आणि चिडचिडसुद्धा करत आहे तनिषा. तोपर्यंत मी दवाखान्यातून येईपर्यंत मी घरचे कामं घेते आवरून. आणि हे बघा, फ्रीजच्या कवर घेतलेले आहेत मी आणि लावलेल्यासुद्धा आहेत. खूप छान आहेत कवर आलेले आहे एकशे तीस रुपयाला, काही जास्त महागसुद्धा नाही आहेत. आणि काचसुद्धा याने खराब होत नाहीत, म्हणजे चिकट होत नाही. आपण दूध वगैरे काही पण ठेवतो ना फ्रीजमध्ये तर खराब होत नाही, आपल्या काचाला लागत नाही ते, कारण कवरलाच लागतात. आणि इथं झालेली आहे माझी सकाळची देवपूजा आणि आज चाललो आहे आम्ही नदीवरती. आणि रित्वी आलेली आहे दवाखान्यामधून. आता वाजलेले आहेत बारा. जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि तनिषालासुद्धा आणलेलं आहे घरी. तनिषाची तब्येत नाही बरोबर, तर तनिषाला औषध दिलं, झोपवलं आणि आलो आम्ही. आणि मिस्टरांनी दिलेलं आहे आम्हाला सोयाबीन आणून, कारण सोयाबीनमध्ये खूप माती होती, तर घरी काही एवढं निघत नव्हतं छान, म्हणून आम्ही इथं नदीवरच आणलेलं आहे सोयाबीन धुवायला. खूप माती आहे सोयाबीनमध्ये. तर आता इथं सोयाबीन धुवून घेते मी. आणि हे मागच्या साईडला आहे ते आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे ते मातेरं, म्हणजे सोयाबीन. आणि इथून आमचं शेतसुद्धा जवळ आहे आणि पाणी कमी झालेलं आहे नदीचं यावर्षी, नाहीतर भरपूर पाणी असते या नदीला. आणि ही आहे आमच्या गावातली नदी. हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवसचा. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. आणि आता चालू आहे आपला स्वयंपाकाची तयारी. आता वाजलेले आहे दहा आणि काल नदीवरून आल्यावर काही व्हिडिओ बनवणं झालेला नाही आहे, थोडासाच बनवला मी कालचा आणि हा आजचाही पण थोडासा शूट करते, कारण आज आज पण थोडं दुपारी कामं आहेत दुसरी, बाहेर जायचं आहे थोडं, म्हणून आता फक्त मी रेसिपी भाजी बनवत आहे त्याचाच व्हिडिओ शेअर करत आहे तुमच्यासोबत, मटर पनीरची भाजी. तर आता कांदा घेते कापून आणि भाजून घेते मसाला पहिले. आणि तनिषाला काल बरं नव्हतं, आता आज थोडंसं बरं वाटत आहे, तर आज मस्त नाचत आहे आरतीसोबत. आज मस्त डान्स चालू आहे तिचा, कारण आरतीचा आहे गॅदरिंग आणि तिची चालू आहे आता प्रॅक्टिस. तर ते सुद्धा तनिषासुद्धा प्रॅक्टिस करत आहे आरतीसोबत. आणि हे माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते नवीन आहे. याआधी माझं एक Jayshri kitchen and lifestyle हे चॅनल होतं. ते चॅनल खूप लवकर ग्रो झालं होतं आपलं आणि त्यावरती माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होते आणि फॅमिली पण वाढलेली होती आपली यूट्यूबची, कारण ताई छा बऱ्याच ताई कमेंटसुद्धा करत. आणि सासूबाई वारल्यानंतर त्यामध्ये व्हिडिओ टाकणे एकदम बंद झाले. सहा महिने तरी कंटिन्यू सहा महिने व्हिडिओ टाकले नाही, तर त्याचा चॅनलची ग्रोथ कमी झाली होती. तर मी आता हा दुसरा चॅनल खोललेला आहे Jayshri Nage म्हणून, आणि तो चॅनल माझा डिलीट झालेला आहे.
त्या चॅनलची जेवढी लवकर ग्रोथ झाली आपली, या चॅनलची तेवढी लवकर ग्रोथ का होत नाही काय माहिती. कारण माझे व्हिडिओ आता जवळपास मी चाळीस पन्नास व्हिडिओ तरी याच्यावर टाकले असतील, पण आपल्या व्हिडिओची पाहिजे तशी ग्रोथ झालेली नाही आहे. आता बघू, प्रयत्न चालू आहेत आपले. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जा आणि सबस्क्राईब करा. आता इथं चालू आहे माझी पनीरची भाजी. आणि इथे मी आता थोडंसं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि पनीर थोडंसं तळून घेत आहे. मला काही तळलेलं पनीर आवडत नाही, पण तळते मी आज. ते पण एकदम थोडंसंच ब्राऊन होईपर्यंतच तळते, जास्त नाही तळत. तर इथं आता सर्वात पहिले हे बघा झालेलं आहे आपलं पनीर तळून. जास्त नाही होऊ दिलं, थोडंसंच होऊ दिलं, कारण मला आवडत नाही जास्त पनीर तळलेलं. मला कच्चंच पनीर आवडते, पण आज तळत आहे. माझ्या रित्वीला खूप आवडते पनीरची भाजी, म्हणून आठ दिवसातून एकदा तरी पनीरची भाजी आम्ही बनवत असते, कारण तिच्या आवडीची आहे म्हणून. पनीरची भाजी, मशरूम अशा आवडतात तिला भाज्या. आता इथं आपला पनीरचा रंग थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे ब्राऊन झालेला आहे. तरी मी इथं जास्त तळलेला नाही आहे पनीर, एकदम कमीच प्रमाणात तळलेला आहे. तर आता पहिले कापून घेते पनीर. आणि मसालासुद्धा वाटून झालेला आहे आपला मिक्सरमध्ये. आणि वाटाणेसुद्धा घातलेले आहेत मी शिजायला, म्हणजे शिजून झालेले आहेत आपले वाटाणे, खालीच ठेवलेले आहेत तिथं साईडला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली का नाही आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.